बुलडाणा अर्बन वेअरहाऊस मध्ये ठेवलेला व्यापारी हरीश अफरातफरी चौकशीची मागणी नेमका सूत्रधार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मध्ये बुलडाणा अर्बनचे वेअरहाऊस आहे बरेच अडते व्यापारी या ठिकाणी आपल्या मालावर तारण ठेवत असते परंतु ठेवलेला माल गहाळ कसा होतो हे सुद्धा शोधून काढणं एक आवाहन ठरलंय असेच प्रकार संग्रामपूर तालुक्यातील निवाला गावाचे अडते व्यापारी हरीश राठी यांनी खामगाव हाऊस गोडाऊनमध्ये काही सोयाबीन तूर ठेवून एकोणतीस लाखांची उचल केली होती त्यासाठी काही सहा महिन्यांची मुदत असते पण त्याआधीच अठ्ठेचाळीस लाखाच्या मालाची बुलढाणा अर्बनकडून चक्क खूप मोठी अफरातफरी केल्याची घटना घडली आहे व्यापारी हरीश राठी यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत बुलढाणा अर्बन यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी दिली व्यापारी हरीश राठीला न्याय मिळत नाही तोपर्यंत सूर्या मराठी न्यूज सुद्धा सतत बातमीचे पाठपुरावा करेल अजून सविस्तर बातमी पुरावेसह पुढच्या भागात आपणास लवकरच पाहायला मिळणार आहे त्यामुळे या प्रकरणाकडे आता राज्याचं लक्ष वेधण्याची शक्यता